इथं पण ठेव रे.
अहो, तिथे ठेवलं काय? तिथे ठेवलं तरी चालतं.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाये सजना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. होती सोनाई येथे भैरव राजा हरी जोगेश्वरी, रिद्धी सिद्धी त्यांच्या हस्ती कानारी, जातो त्र्यंबक राजा अंतरी. जय देव जय देव जय क्षेत्रपाला, आरती होई तो तुमच्या मुखाला. जय देव जय देव. उभे 28 विटेवरी उभा, वामांगी रखमाई दिव्य शोभा, पुंडलिका भेटे परब्रह्मालेगा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा. तमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या धनं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे.
किती गरम झालंय तुम्हाला? कुणाल, तो लॅम्प पकड, देवीच्या पुढे पकडणार जरा 2 मिनिट. ए, प्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नका कुणी. प्रसाद घ्या, प्रसाद.
पहिले इथली करून मग तिकडे जायला पाहिजे.
चला, नाथसाहेबाच्या मंदिरात आलो आहोत आम्ही.
बघू मी येते. असू द्या. गावचं कळलं ना, कळलं पाहिजे की नाही गाव आपलं?